नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. सती अनुसया आणि अत्री ऋषी यांचा पुत्र म्हणजे दत्त, म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित रूप. अशा या एकत्रित रूपाच्या जन्मदिनी जर आपण काही सेवा केली तर ती एवढी प्रभावी असते, एवढी प्रभावी असते, खूप प्रभावी असते. म्हणून तुम्ही दत्त जयंतीला काही ना काहीतरी सेवा कराच. तसं प्रत्येकालाच वाटत असतं की मी काहीतरी सेवा करेन, पण जमतं असं नाही. तरीसुद्धा नसेल जमत तरी छोटीशी का होईना, पण तुम्ही दत्त जयंतीच्या निमित्ताने सेवा करावी. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या आयुष्यात दुःख नको, सुख यावं, सुख आणि संपत्ती आपलं आयुष्य भरून जावं. तर जर आपल्याला त्यातून पण जर आपल्याला दुःख झालं तर आपल्या पाठीवर कोणाचा तरी हात असावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्याला स्वामींची साथ लागते, स्वामी आपल्यावर कृपा करतात. दत्त जयंतीपर्यंत जी काही सेवा करता येईल आपल्याला ती सेवा तुम्ही करू शकता. आता स्वामी म्हणजे दत्त आणि दत्त महाराजांचा अवतार म्हणजे स्वामी. तुम्ही मनापासून सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की स्वामी देणारच. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण सेवा करताना आपल्याला खूप त्रास होतो, पण तुम्ही डगमगू नका, सेवा सोडू नका. काय होतं, महाराज आपली कधी कधी परीक्षा घेत असतात. आता जर तुम्ही सेवा करायची ठरवली असेल तर सेवा सुरू करायच्या अगोदर जवळच्या मठात किंवा मंदिरात किंवा दत्त मंदिरात जावा. तिथे एक खडी साखर आणि स्वामींच्या समोर नारळ ठेवा. जी काही सेवा तुम्ही करायची ठरवलेली आहे ती तिथं स्वामींना सांगा. आता सेवा करायची ठरवल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त सेवा केलेली कधीही चांगली असते. की मी ही सेवा करत आहे, कशासाठी करत आहे, कोणती सेवा करत आहे, ही सगळं स्वामींना संकल्पामध्ये आपल्याला सांगायचं असते. आता संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ आपण अगोदर टाकलेलाच आहे.
आता आपण सेवा सुरू केल्यानंतर दत्त जयंतीपर्यंत आपल्याला सात्विकच आहार घ्यायचा आहे. कोणावर रागवायचं नाही, वाईट वागायचं नाही, वाईट बोलायचं नाही आपल्याला. तर आता आपण कोणत्या सेवा तुम्ही करणार, कोणत्या कोणत्या सेवा तुम्ही करू शकाल. आता जर वेळ नसेल तुम्हाला तर तुम्ही नुसतं श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी ओढल्यात तरी चालेल, किंवा श्री गुरुदेव दत्तांच्या 11 माळी ओढल्यात तरी चालेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र जरी बोलला तरीसुद्धा चालेल. अगदीच वेळ नसला तर 11 वेळा तरी स्वामी समर्थांचा मंत्र, दत्ताचा मंत्र तुम्हाला म्हटलात तरीसुद्धा तुम्ही चालेल. मग ती सेवा तुम्ही 11 दिवसाची घ्या, 7 दिवसाची घ्या, 3 दिवसाची घ्या, पण नक्की सेवा घ्या आणि सेवा करा. अजून आपण काय करू शकतो, तर आपण तारक मंत्राचा जप रोज 11 वेळा करू शकतो. 11 वेळा नाही जमला तर 3 वेळा तरी रोज करू शकतो. स्वामी चरित्र हा ग्रंथ आपण 7 दिवसाचं पारायण करू शकतो. गुरुचरित्राचं पारायण आपण 7 दिवस करू शकतो. गुरुचरित्राचा सार असतो, कथासार, तो वाचू शकता. अगदीच नाही तर 52 श्लोकी गुरुचरित्र असतं ते वाचू शकता. स्वामी चरित्र सारामृताचा कथासार आहे तो वाचू शकता. जी कोणती तुम्हाला वेळेनुसार तुमच्या वेळेत बसेल अशी जी सेवा आहे ती सेवा नक्की करा. स्वामींच्या प्रकट दिनाला जसे आपण सेवा करतो तशाच आपल्याला दत्त जयंतीला करायचे आहेत, कारण दत्त जयंतीचा दिवससुद्धा अतिशय प्रभावी दिवस आहे. त्या दिवशी केलेली सेवा कधीही वाया जात नाही. दत्त महाराज तुम्हाला त्याचं फळ नक्की देणारच. आता ह्या सेवा जर तुम्ही कुठल्या करायला घेणार असाल तर तुमच्या रोजच्या सेवा काय आहेत त्या करून नंतर ह्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. अगदी मनापासून तुम्ही कोणतीही सेवा करा, दत्त महाराज स्वामी महाराज त्याचं फळ तुम्हाला नक्की देणार. तुमच्या अपेक्षा पण काय असतील त्या सगळ्या पूर्ण करणार आणि तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त देतील. फक्त काय आहे माहिती आहे का, ती वेळ आली पाहिजे. ती वेळ आली की महाराज तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा, तुम्ही मागितलेल्यापेक्षा सुद्धा जास्त देणार. फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर प्रामाणिकपणे सेवा करायची आहे. कधी कधी काय करतात लोक, पटकन वाचायचं म्हणून वाचायचं, संपवायचं म्हणून संपवायचं, असं कधीच करू नका. जे काही कराल ती थोडी सेवा करा, पण श्रद्धापूर्वक करा, श्रद्धेने करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. आणि हा दिवस दत्त जयंतीचा अजिबात वाया घालवू नका. तुम्हाला जमेल ती सेवा करा, पण नक्की करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.